आजकाल हेल्थ इन्शुरन्स हा शब्द आपल्या कानावर सातत्याने पडत असतो आणि त्यामागची कारणं जर आपण पाहिली तर हे काही फारसं विशेष नाही आहे. 2025मध्ये भारतातला वैद्यकीय खर्च जो आहे तो 15 टक्क्यांनी वाढलेला आहे. एखाद्या मोठ्या ऑपरेशनचं बिल 10 लाखांपर्यंत सहज पोचू शकतं. तरीही जवळपास 45% भारतीयांकडं अजूनही हेल्थ इन्शुरन्स नाही आणि अनेक जण काय करतात की चुकीची पॉलिसी घेतात आणि त्यामुळं आर्थिक संकटात सापडतात. हेल्थ इन्शुरन्स हा तुमच्या कुटुंबाच्या आरोग्याचा आणि आर्थिक सुरक्षेचा सुद्धा आधार आहे. मात्र चुकीची पॉलिसी जर तुम्ही निवडली तर हॉस्पिटलच्या बिलचा धक्का टाळायला तुम्हाला अवघड होतं. आणि या व्हिडिओमध्ये आपण हेल्थ इन्शुरन्स घेताना सर्वसामान्य लोक कोणत्या चुका करतात, त्या कशा टाळता येतात हे आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी Paisapaniला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच सबस्क्राईब करा. चला तर मग तुमच्या आर्थिक भविष्याला सुरक्षित कसं करायचं ते आता पाहूयात. हेल्थ इन्शुरन्समध्ये पहिली सगळ्यात चूक होती ती म्हणजे बऱ्याच लोकांना असा गैरसमज असतो की कमी प्रीमियम म्हणजे चांगली पॉलिसी, पण हे पूर्णपणे खरं नाही. कमी प्रीमियम असलेल्या पॉलिसीमध्ये अनेक लिमिटेशन्स असू शकतात, जसं की तुम्हाला कव्हरेज कमी मिळतं, तुम्हाला वेटिंग पिरियड जो आहे तो जास्त असू शकतो. महत्त्वाचं म्हणजे अनेक सब लिमिट्स ज्या असतात त्या लपवलेल्या असू शकतात. याचा अर्थ जेव्हा तुम्हाला खरोखर हॉस्पिटलमध्ये उपचाराची गरज पडते तेव्हा आपण वाचवलेला कमी प्रीमियम उपयोगात येत नाही आणि तुमचा खिसा रिकामा होत जातो. उदाहरणार्थ एखाद्या पॉलिसीचा प्रीमियम कमी असेल मात्र त्यामध्ये ICU खर्चावर काहीतरी लिमिट्स असतील, मर्यादा असतील किंवा विशिष्ट आजार जे आहेत त्यामध्ये कव्हर होत नसतील, तर अशा अटी असल्यामुळं त्याचा तुम्हाला फटका बसू शकतो. गंभीर आजारपण किंवा अपघातामध्ये जेव्हा मोठा खर्च होतो तेव्हा आपण केलेली कमी प्रीमियमची निवड जी आहे ती तुम्हाला महागात पडू शकते. म्हणूनच प्रीमियमसोबतच तुम्ही सम अन्श्युअर्ड किती आहे, नेटवर्क हॉस्पिटल कसं आहे, त्यानंतर डे केअर कव्हरेज किती तुम्हाला व्यवस्थित मिळतं आहे की नाही, कंपनीची क्लेम प्रोसेस कशी आहे, या सगळ्या गोष्टी तपासणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की हेल्थ इन्शुरन्स हा केवळ खर्च नाही आहे, तर ती तुम्ही भविष्यासाठी केलेली एक इन्व्हेस्टमेंट आहे. त्याकडे इन्व्हेस्टमेंट म्हणून तुम्ही पाहिलं पाहिजे. दुसरी चूक जर तुम्ही लक्षात घ्यायची म्हटलं तर ती येते की तुम्ही रूमचे जे रेंट असतात त्याकडे दुर्लक्ष करता. म्हणजे बहुतेक हेल्थ इन्शुरन्स पॉलिसीमध्ये रूम रेंटवर कॅप असतो, खोलीच्या भाड्यावर मर्यादा असते. उदाहरणार्थ तुमच्या पॉलिसीमध्ये दररोज 3000 रुपयांची रूम रेंट कॅप असेल आणि तुम्ही ॲडमिट होताना जर 5000 रुपये पर डेची रूम घेतली तर फक्त खोलीच्या भाड्याचे नाही तर संपूर्ण बिलाचं तुम्हाला रिएम्बर्समेंटचं प्रमाण जे आहे ते कमी केलं जातं. याला प्रॉपोर्शनेट डिडक्शन असं म्हटलं जातं. याचा अर्थ डॉक्टरांची फी, ऑपरेशनचा खर्च, इतर ज्या काही सेवा आहेत यावर सुद्धा तुमचा परिणाम होतो आणि तुम्हाला उरलेली रक्कम जी आहे ती स्वतःच्या खिशातनं भरायला लागते. अनेकदा लोकांना ही अट माहीतच नसते. हॉस्पिटलमधनं डिस्चार्ज घेताना त्यांना आश्चर्याचा धक्का बसतो आणि म्हणूनच नो रूम रेंट लिमिट असलेल्या किंवा रिझनेबल लिमिट असलेल्या पॉलिसीला तुम्ही प्राधान्य दिलं पाहिजे. ही एक छोटी वाटणारी जरी गोष्ट असली तरी हॉस्पिटलच्या बिलावर याचा मोठा परिणाम होऊ शकतो.
मुंबई किंवा पुण्यासारख्या किंवा इतर मोठ्या शहरांमध्ये हॉस्पिटलमधील रूमचं भाडं बऱ्यापैकी जास्त असतं. अगदी 3, 4, 5 हजारापर्यंत हे भाडं जाऊ शकतं. त्यामुळे ही अट महत्त्वाची ठरते. आता तिसरी चूक काय करतो ते आपण ते बघूयात. प्रत्येक हेल्थ इन्शुरन्स पॉलिसीमध्ये एक विशिष्ट असा वेटिंग पिरियड असतो, 1 वर्ष, 2 वर्ष. प्री एक्झिस्टिंग जर डिसिजेस असतील तर तुम्हाला त्याच्यासाठी वेटिंग पिरियड लागतो. म्हणजे पॉलिसी घेण्यापूर्वी तुम्हाला जे आजार असतील त्यासाठी तुम्हाला प्री एक्झिस्टिंग आजार असं त्याला म्हटलं जातं, त्यासाठी वेटिंग पिरियड असतो. समजा तुम्हाला डायबिटीस असेल, थायरॉइड असेल किंवा हाय BP असेल तर त्या आजारांसाठी तुम्ही उपचार घेतले तर त्याचं कव्हरेज जे आहे ते लगेच सुरू होत नाही. कधी कधी हा वेटिंग पिरियड 2 वर्षांचा, अगदी 3 वर्षांचा देखील असू शकतो. बरेचदा प्रसूती म्हणजे डिलिव्हरीसाठी सुद्धा 2 वर्षांचा वेटिंग पिरियड असतो. याशिवाय पॉलिसी सुरू केल्यानंतर अपघाताव्यतिरिक्त म्हणजे ॲक्सिडेंट सोडून पहिले 30 दिवस उपचारांसाठी तुम्हाला कुठलंही कव्हरेज मिळत नाही. याला इनिशियल वेटिंग पिरियड असं म्हटलं जातं. म्हणूनच पॉलिसी जर तुम्हाला घ्यायची असेल तर वेटिंग पिरियड तुम्ही काळजीपूर्वक वाचले पाहिजेत, समजून घेतले पाहिजेत, ते अतिशय गरजेचं आहे. जेव्हा गरज पडेल तेव्हा तुम्हाला उपचारासाठी प्रतीक्षा त्यामुळे करावी लागणार नाही, तुमचा क्लेम जो आहे तो रिजेक्ट होणार नाही. आता चौथी चूक साधारणपणे लोक काय करतात, तर तुम्ही जर एखाद्या मोठ्या कॉर्पोरेट कंपनीमध्ये नोकरी करत असाल तर तुम्हाला कंपनीकडनं त्यांची ग्रुप हेल्थ इन्शुरन्स जो असतो तो तुम्हाला दिला जातो. तुम्ही त्या ग्रुप हेल्थ पॉलिसीचा भाग असता. अनेकांना काय वाटतं की आता कंपनीने आपल्याला ही ग्रुप पॉलिसी दिलेली आहे ती पुरेशी आहे, पण या पॉलिसीच्या काही मर्यादा असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची नोकरी गेली किंवा नोकरी एक सोडली दुसरी जॉईन करण्याचा मधला जो पिरियड असतो त्या दरम्यान तुम्हाला कुठलंही कव्हरेज नसतं. त्यामुळे काय होतं की जर तुम्हाला किंवा कुटुंबातल्या कोणालाही वैद्यकीय मदतीची गरज पडली तर मोठा आर्थिक फटका तुम्हाला बसू शकतो. शिवाय असं काय होतं की या कॉर्पोरेट ग्रुप पॉलिसीज ज्या असतात त्यामध्ये कव्हरेजची अमाऊंट जी आहे ती बऱ्यापैकी कमी असते. सहसा मॅक्सिमम माझ्या माहितीप्रमाणे 3 ते 5 लाखापर्यंत कव्हरेज असतं, जी आजच्या वैद्यकीय खर्चाचा जर तुम्ही आढावा घेतला तर ती अपुरी पडू शकते. विशेषतः एखाद्या मोठ्या आजारावर उपचार करायचे असतील तर ग्रुप पॉलिसी तुमच्या वैद्यकीय गरजानुसार कस्टमाइज केलेली नसते, त्यामुळे त्याचा तेवढा फायदा होऊ शकेलच असं नाही. समजा तुम्हाला काही वेगळं कव्हरेज हवं असेल, विशिष्ट सुविधा हव्या असतील तर त्या ग्रुप पॉलिसीमध्ये असतीलच असं नाही. म्हणून तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी तुम्ही एक स्वतंत्र अशी तुमची स्वतःची पर्सनल हेल्थ इन्शुरन्स पॉलिसी घेणं गरजेचं आहे. ही पॉलिसी तुमच्या बरोबर असते, तुम्ही नोकरी बदलली तरी तुम्हाला ती पॉलिसी जी आहे ती सतत कंटिन्यू करता येते. पाचवी चूक म्हणजे पॉलिसी घेताना फक्त कव्हरेजचा विचार करू नका, तर कंपनीने क्लेम सेटलमेंट कसा केलेला आहे, किती वेळा मंजूर केला आहे, किती रिजेक्ट केलेत हे सुद्धा तपासणं गरजेचं आहे. ह्याला क्लेम सेटलमेंट रेशो असं म्हटलं जातं, CSR. हा क्लेम सेटलमेंट रेशो 90-95% जास्त असला पाहिजे. याचा अर्थ कंपनीकडे आलेल्या एकूण दाव्यांपैकी 90-95 टक्क्यांपेक्षा जास्त क्लेम जे आहेत ते मंजूर केलेले आहेत. कंपनी जर क्लेम रिजेक्ट करत असेल सातत्याने तर त्यांची पॉलिसी घेऊन काय उपयोग नाही. विश्वासार्हता हा हेल्थ इन्शुरन्सचा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. विमा कंपनीने क्लेम मंजूर केल्याशिवाय पॉलिसीचा उपयोग होईल का? तर नाही. IRDAI म्हणजेच Insurance Regulatory and Development Authority of इंडियाच्या वेबसाईटवर तुम्हाला कंपन्यांचे क्लेम सेटलमेंट रेशो सहज उपलब्ध होतात. त्याआधी तुम्ही तपासून घ्या, मग कोणत्या कंपनीची पॉलिसी घ्यायचा याचा निर्णय तुम्ही घेऊ शकता. पुढची चूक म्हणजे काय की समजा एखाद्या कंपनीची सर्व्हिस तुम्हाला आवडत नसेल किंवा तुम्हाला पॉलिसीच्या अटी ज्या आहेत त्या तुम्हाला आता नकोशा वाटत असतील तर तुम्ही तीच पॉलिसी दुसऱ्या कंपनीकडे पोर्ट करू शकता. याचा अर्थ तुमची जुनी पॉलिसी एका विमा कंपनीकडून दुसऱ्या विमा कंपनीकडे तुम्ही ट्रान्सफर करू शकतात. यामध्ये तुमच्या पॉलिसीचे सगळे फायदे जे आहेत, विशेषतः वेटिंग पिरियड असेल जो तुमच्या जुन्या पॉलिसीमध्ये तुम्ही पूर्ण केलेला आहे तो नवीन पॉलिसीमध्ये ट्रान्सफर होतो. नवीन पॉलिसीमध्ये तुम्हाला पुन्हा वेटिंग पिरियड लागत नाही. तुम्हाला मिळालेले फायदे जे आहेत ते जुन्या पॉलिसीप्रमाणे नव्या पॉलिसीमध्ये कायम राहतात. त्यामुळं नवीन पॉलिसीमध्ये तुम्हाला मी सांगितलं जसं वेटिंग पिरियड पाहायला लागत नाही. पण हे फक्त पॉलिसी जेव्हा रिन्युअल तुमचं करत असाल त्यावेळेस करता येतं पोर्टिंग. त्यामुळं योग्य वेळी विचार करा. जर तुम्हाला खरोखर गरज असेल तर पोर्टेबिलिटीचा विचार करा. त्यामुळे तुम्हाला अधिक चांगल्या सेवा मिळू शकतील, चांगल्या अटी असलेल्या पॉलिसीमध्ये तुम्हाला स्विच करण्याची संधी देखील मिळू शकते. सातवी चूक म्हणजे असं होतं की तुम्हाला जर हेल्थ इन्शुरन्सबद्दल फारशी माहिती नसेल तर तुम्ही काय करता की एखाद्या एजंटकडनं ती पॉलिसी विकत घेता, त्याची गरज तुम्हाला भासेल. तर एजंट तुम्हाला पॉलिसी कव्हर किती असावा, तुमची कुठली पॉलिसी तुमच्यासाठी योग्य ठरू शकते याबाबत एक मार्गदर्शन करतो. पण इथे एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, एजंटकडून तुम्ही पॉलिसी विकत घेता त्यासाठी एजंटला कमिशन मिळतं, तो त्याचा व्यवसाय असतो. परंतु त्यामुळेच म्हणूनच प्रत्येक एजंट जो आहे तो तुमच्या हिताचाच विचार करेल का, तर नाही, असं नसतं. कदाचित काही जण त्यांना ज्या कंपनीकडून ज्या पॉलिसीसाठी जास्त कमिशन मिळतंय तीच पॉलिसी तुम्हाला विकतील. त्यामुळे एजंट पॉलिसी विकतो, सल्ला देतो, पण शेवटी नुकसान तुमचं होणार असल्यामुळे प्रत्येक अट स्वतः वाचणं गरजेचं आहे. बरेच एजंट जे असतात ते एक्सक्लुजन्स म्हणजे पॉलिसीमध्ये समाविष्ट नसलेल्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला सांगत नाहीत. सब लिमिट्स असतील किंवा तुम्हाला बेनिफिट जे आहेत त्यावर तुम्हाला नीट माहिती देत नाहीत. म्हणून पॉलिसी डॉक्युमेंट जे आहे ते संपूर्णपणे वाचा, त्याबद्दल शंका असेल तर पुन्हा माहिती घ्या आणि मग निर्णय घ्या. ऑनलाईन पोर्टलवर विविध पॉलिसीची तुलना तुम्हाला करण्याचे पर्याय उपलब्ध आहेत आणि त्यातून तुम्ही पॉलिसी निवडू शकता. पॉलिसी बाजारसारख्या वेबसाईट जर तुम्ही बघितले तर ते तुम्हाला हेल्थ इन्शुरन्स कसा घ्यायचा याची सविस्तर माहिती आहे. त्याचे व्हिडिओ आपण या अगोदर केलेले आहेत, ते व्हिडिओची प्लेलिस्ट तुम्हाला आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देतो, ती प्लेलिस्ट तुम्ही नक्की चेक करा.
आठवी आणि शेवटची चूक म्हणजे आजच्या घडीला 5 लाखांचं कव्हरेज तुम्हाला पुरेसं वाटू शकतं, मात्र उद्या अचानक ICUची गरज पडली, मोठी सर्जरीची गरज पडली, 10 दिवस हॉस्पिटलायझेशन करायला लागलं तर आजच्या काळामध्ये विशेषतः मोठ्या शहरांमध्ये वैद्यकीय खर्च वाढला आहे. एक मोठी शस्त्रक्रिया किंवा काही दिवसांचा ICUतला मुक्काम अगदी 5 लाखांपेक्षा सहज जास्त तुमचं बिल आणू शकतो. अशा वेळी सगळी गणितं फसतात, तुम्हाला आर्थिक फटका बसू शकतो. म्हणूनच तुमचं सध्याचं वय किती आहे, तुम्ही कुठल्या शहरात राहतायत, सध्याचा हॉस्पिटलायझेशनचा खर्च कसा आहे, तुमच्या कुटुंबात किती सदस्य आहेत यावर आधारित तुम्ही योग्य कव्हरेज निवडा. साधारणपणे 10 ते 25 लाखापर्यंतची फ्लोटर पॉलिसी बऱ्याच कुटुंबांसाठी योग्य ठरते. फ्लोटर पॉलिसी म्हणजे एकच पॉलिसी तुम्हाला कुटुंबातील सगळ्या सदस्यांसाठी कव्हरेजसाठी वापरता येते. वैद्यकीय खर्चाचा विचार करून तुम्ही नेहमी पुरेसं कव्हरेज घ्या. गरजेनुसार तुम्ही टॉपअप पॉलिसी म्हणजे बेस पॉलिसीच्या वर अतिरिक्त कव्हरेज घेण्याचा पर्याय तुम्ही देखील निवडू शकता. त्याच्यासाठी वेगवेगळे ऑप्शन्स असतात, त्याची माहिती तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो, योग्य हेल्थ इन्शुरन्स निवडणं किती गरजेचं आहे हे तुम्हाला आता वेगळं सांगायची गरज नाही. या चुका टाळून सजगपणे तुम्ही जर निर्णय घेतला तर तुमचं आणि तुमच्या कुटुंबाचं आरोग्य कायम तुम्ही सुरक्षित ठेवू शकता. ही माहिती जर तुम्हाला कामाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. असेच कामाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Paisapaniला सबस्क्राईब करा. तुमचे हेल्थ इन्शुरन्स संबंधित काही प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा, त्याचं उत्तर देण्याचा आम्ही प्रयत्न करू. आपण सध्या इथेच थांबूयात. पाहत राहा Paisa Pani.